आता बातम्या सविस्तर पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज सुप्रीम कोर्टात महाराष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या सुनावण्या होणार आहेत. पहिली सुनावणी आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची. त्यामुळे आता आजच्या सुनावणीत नेमकं काय होतंय याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. अनेकदा सुनावणी लांबणीवर पडली होती आणि अखेर आज सुप्रीम कोर्टात या प्रकरणावरती सुनावणी घेतली जाईल. महाराष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या सुनावण्या आज होत आहेत. पहिली सुनावणी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आणि दुसरी सुनावणी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आहे. त्यामुळे आजच्या सुनावणीत नेमकं काय होतंय ते बघावं लागेल. राहुल नार्वेकर यांच्या निकालाच्या विरोधात खरं तर ठाकरे गटानं याचिका दाखल केली होती आणि त्याच याचिकेवरती आज सुनावणी घेतली जाईल. शिवाय अजित पवार गटाच्या निर्णयाविरोधात राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला होता त्याच निर्णयाविरोधात शरद पवार गटाने देखील याचिका दाखल केली होती. या दोन्ही याचिकांवरती आज महत्त्वाची सुनावणी पार पडेल. आज आमदार पात्र होत आहेत की अपात्र होत आहेत की मग ही सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलली जाते ते बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सुप्रीम कोर्टात महाराष्ट्रातील आज दोन महत्त्वाच्या सुनावण्या होत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज अतिशय महत्त्वाची सुनावणी होते. कोर्टातल्या सुनावणीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. सगळी कागदपत्र ही दाखल केल्यानंतर आता आज सुनावणी होतीये. त्यामुळे आजच्या सुनावणीत काय होतंय ते बघावं लागेल. या.